हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण पनीरची भाजी बनवणार आहे. तर याच्यासाठी मी पनीर चिरून घेतलेलं आहे अगदी व्यवस्थित. जर तुम्हाला फ्राय करून पाहिजे असेल तर फ्राय करून घेऊ शकता. तर पनीरचा मसाला बनवण्यासाठी मी 3 कांदे आणि 3 टोमॅटो मोठे मोठे चिरून घेतलेत. ते आता आपल्याला तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. आलं घेतलं आहे, लसूण घेतले, कोथिंबीर घेतली आणि थोडेसे काजू घेतलेत. तर हे सर्व आपल्याला मसाला भाजून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर मी आता इथे कढई ठेवली. तर कढईमध्ये 1-2 चमचे तेल घालायचे आपल्याला. 2 चमचे तेल घालून कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर सर्व कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आता. कांदा चांगला भाजत आल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे. तर टोमॅटोही भाजून घ्यायचे आपल्याला ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्येच मी आलं घालते, थोडेसे काजू घालायचे, लसूणही ह्याच्यामध्येच घालायचे. हे सर्व आपल्याला भाजून बिना पाण्याचे हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे मसाला थंड झाल्यानंतर. तर हे सर्व मी भाजून घेते आणि मिक्सरला बारीक करून घेते. तर हे सर्व थंड झालेलं आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. बिना पाणी घालता हे सगळं बारीक करायचं आपल्याला. तर पनीर मी थोडंसं फ्राय करून घेते तेलामध्ये. तर तुम्ही बिना फ्राय करताही घालू शकते. बिना पाणी घालताच बघा मसाला आपल्या इथं अगदी बारीक अशी पेस्ट झाली आहे मसाल्याची. तर अशा प्रकारे मसाला करून घ्यायचा. आता हा मी मसाला भाजून घेते तेलामध्ये. तर पनीर बनवण्याची ही एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीचे एकदा पनीर नक्कीच ट्राय करा, खूप छान टेस्ट लागते याची. तर मसाला इथे आपला चांगला भाजत आले तर मी ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घेते, थोडंसं पनीर मसाला घालते, थोडीशी कोथिंबीर घालते. तर हे सगळं आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता मसाला हा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. अगदी साईडने तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा. मसाला जर चांगला नाही भाजला तर टेस्टला फरक पडतो. तर मसाला चांगला भाजून घ्यायचा इथं. तर मी थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये. मसाला चांगला भाजत आल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे तेल सुटल्यानंतर. तर जास्त पातळ करायची नाही भाजी आपल्याला ही. तर त्यानंतर मी अजून थोडंसं पाणी घालून घेते आणि हे सर्व मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये शेवटी पनीर घालून घ्यायचे.
तर मी पनीर थोडंसं इथं फ्राय करून घेतलेलं आहे. साधंही पनीर तुम्ही घालू शकता बिना फ्राय करता. तर पनीर मी इथं फ्राय करून घातले, टेस्ट छान लागते म्हणून. तर पनीर घालून झाल्यानंतर आपल्याला इथं 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी पाहिजे असेल तर घालू शकता तुम्ही. तर मला जास्त पाणी नको आहे म्हणून थोडंसं घट्टच ठेवलेलं आहे. तर सगळ्यात शेवटी मी मीठ घालून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला इथं आणि 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे पनीर इथं. बघा मस्तपैकी कलर किती छान आला आहे, असं पनीर आपलं तयार झालेलं इथं. तुम्ही बटर आणि कोथिंबीर घालूनही डेकोरेट करू शकता. तर इथं मस्तपैकी असं आपलं पनीर तयार झालेलं आहे आणि खूप छान आणि खूप टेस्ट झालेलं पनीर हे. तर तुम्ही अशा पद्धतीचे पनीर एकदा नक्कीच ट्राय करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी sujata's diaryला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत bye bye. Thank you for watching.